स्वागत आहे तुमचे आपले सर्वांचे यूट्यूब चॅनल job point gurujiमध्ये. तर बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण भारतीय पोस्ट विभागात डाक विभागात मित्रांनो 42,228 प्लस जागा आलेल्या आहेत. तर संपूर्ण कास्टावाईज किती जागा आहेत संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि तुम्हाला फक्त 10वी पास इथं क्वालिफिकेशन लागणार आहे. 10वी पास जर तुम्ही असाल तर तुम्ही इथं फॉर्म अप्लाय करू शकता मित्रांनो. ठीक आहे, तर संपूर्ण अपडेट आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघा. आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे नवीन अपडेट नवीन माहिती तुमच्यापर्यंत मी घेऊन येत असतो. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघू शकता तुम्ही इथं UR बघू शकता 19,862 जागा आहेत. ठीक आहे, तसेच मित्रांनो OBC बघू शकता, OBCच्या पण चांगल्या जागा आहेत. OBCच्या 8,024 जागा आहेत. ठीक आहे, 8,024 आहेत. आणि SCच्या 5,941 आहेत. तर SCच्या बघू शकता की 4,892 आहेत. टोटल वॅकन्सीज आहेत मित्रांनो, या इथं माहिती बघू शकता. आणि EWS 333 आहेत, PWDA त्याच्या पण 373 आहेत. ठीक आहे, Bच्या पण 373 आहेत, PWDCच्या 348 आहेत आणि PWDEचा 125 आहेत. तर मित्रांनो अशा पद्धतीने तुम्ही इथं माहिती बघू शकता. ठीक आहे, रजिस्ट्रेशन अँड सबमिशन इथं त्याचा डेट पण बघू शकता तुम्ही. तुम्ही रजिस्ट्रेशनचा कालावधी इथं बघू शकता 15/7/2024 ते 5/8/2024, पुढच्या महिन्याच्या 5 तारखेपर्यंत ही मुदत असणार आहे, म्हणजे ऑनलाईन तुम्ही अप्लाय करू शकता. तर 8/8 तर बंद होण्याचा जो फॉर्म भरण्याची मुदत आहे ती बंद होण्याची तारीख बघू शकता 8/2024, 6/8/2024 ते 8/8/2024 क्लोजिंग डेट. तर मित्रांनो संपूर्ण तुमचं हे टक्केवारीवर तुमचं सिलेक्शन होणार आहे. ज्यांना दहावीला चांगले टक्के असतील 92, 90, 92 प्लस, तर त्यांनी सर्वांनी फॉर्म भरून घ्या मित्रांनो. याला तुमचा पेपर वगैरे नसतो. आणि इथं सॅलरी पण बघू शकता तुम्ही, इथं BPM इथं बघू शकता 12,000, 12,000 तर 29,380. ठीक आहे, BPM ABPM डाकसेवकला बघू शकता 10,000 ते 24,770, 470 सॉरी. तर मित्रांनो मिनिमम इथं 18 वर्ष तुमचं कंप्लीट झालं पाहिजे. आणि तुमचं बघू शकता इथं एज 18 ते 40 तुमचं एज असलं पाहिजे. 18 ते 40 वर्षापर्यंत हे फॉर्म भरू शकता. इथं शेड्यूल ऑफ कास्ट इथं बघू शकता तुम्ही, SC STला 5 इयर्स दिलेलं आहे आणि अदर जे OBC आहेत त्यांना 3 वर्ष देण्यात आलेलं आहे. क्वालिफिकेशन अँड सबमिशन इथं एज्युकेशन क्वालिफिकेशन बघू शकता. तर मित्रांनो अशा पद्धतीने इथं तुमचे देण्यात आलेले आहे. पोस्ट विभागात सर्वात मोठी ही अपडेट आहे मित्रांनो. तर लवकरात लवकर तुम्ही फॉर्म भरून घ्या मित्रांनो. आणि फी पण खूप कमी लागणार आहे मित्रांनो, 100 रुपये चलन फक्त तुम्हाला तिथं लागणार आहे मित्रांनो. ठीक आहे, त्यामुळे सर्व उमेदवारांनी, सर्व मित्रांनी, मैत्रिणींनी, सर्व जे आहेत त्यांनी फॉर्म भरून घ्या.
तुम्हाला चांगले टक्केवारी असेल तर लवकरात लवकर फॉर्म भरा. ठीक आहे. तर मित्रांनो, मागच्या वर्षी पण भरपूर विद्यार्थी या भारतीय डाक पोस्टमध्ये लागलेले आहेत आणि चांगल्या पदावर आता ते कार्यरत आहेत. ठीक आहे. तर मित्रांनो, असे नवनवीन अपडेट ही माहिती तुमच्यापर्यंत मी घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे नवीन अपडेट नवीन माहिती तुमच्यापर्यंत मी घेऊन येत असतो. ठीक आहे. तर मित्रांनो, जर तुम्हाला काही शंका असतील कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहितीसाठी बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.